नमस्कार, मी ॲडव्होकेट नवीन प्रतापे. यंदा महानगरपालिका 2025-26साठी जुईनगर या प्रभागातून 22मधून निवडणुकीला उभा आहे. माझ्या जुईनगरवासियांना सर्वांना हाच प्रश्न आहे की आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी केलेली आव्हानं तुम्ही लक्षात ठेवा. त्यांनी सांगितलं की स्मार्ट स्मार्ट सिटी आम्ही बनवणार, त्याचं काय झालं? दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नामांतर करणार होते, त्याचं काय झालं? 500 स्क्वेअर फीटाचं ते प्रत्येकाला प्रॉपर्टी टॅक्स माफ करणार होते, त्याचं काय झालं? असे असंख्य प्रश्न आहेत जे सत्ताधारी फक्त निवडणुकीच्या वेळी गाजर दाखवतात. याविरुद्ध BRSPने सातत्याने आंदोलन केलेलं आहे. मी स्वतः नवी मुंबईमधून अनेक वेळा आंदोलनाने निवेदनं केलेली आहेत. यंदा या प्रभागातील लोकांना या प्रभागातून एक सुशिक्षित ॲडव्होकेट व नगरसेवक पाठवण्याची संधी आलेली आहे. तर मी पूर्ण प्रभागाला हे आवाहन करेल की यंदा शिट्टी या निशाणीसमोर मतदान करून आपण मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि एक कायद्याची जाण असलेला माणूस तुम्ही महानगरपालिकेमध्ये पाठवा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.